हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहूया. हां बघा, 48 भागिले किती अधिक 4 बरोबर 12. मग आता हे तुम्ही कसं करणार? आपण इथे उतरून घेऊया असंच. 48 भागिले चौकोन अधिक 4 बरोबर 12. आता आपण अशा गणितात काय करतो? 48 भागिले किती चौकोन, हां अधिक अधिक नाही घेणार, बरोबर हे 12 तसेच ठेवायचे आणि हे अधिक 4 आहे ते इथे गेल्यावर काय होणार? वजा 4 होणार. हे राहू दे तसंच. आता बघा, 12तून 4 गेले, किती राहिले? 8. हां, मग आता आपले इथे किती आहेत? 8 आहेत असं समजा आणि गणित सोडवा. 8 आहेत ना, मग हे 48 वर आहेत. हां, बरोबर चिन्हाचे आपले 8 इकडे आहेत. मग हे 48 वर आहेत, वर आहेत ते इकडे बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यावर काय होणार? लिहूया आपण 48, खाली चौकोन लिहूया. हां, आणि बरोबर हे 8 आहेत, मग 48 इकडे येणार, मग काय होणार बघा, 8 भागिले 48. इथे वर आहेत ना, हे खाली गेले. आता बघा, 8 एके 8, 8 सक 48, म्हणजे याचं उत्तर इथे किती येणार? 6 येणार. बघा, आता हे 6 आपण ह्या चौकोनात घातले. तर आता गणित बघा, हे गणित एवढंच यायला पाहिजे, 12 उत्तर. हां, एवढे हे एवढ्या गणिताचं उत्तर हे 12 यायला पाहिजे. बघा, 6 एके 6, 6 आठी 48, म्हणजे इकडे 8 राहिलेत. 8 आणि 4 किती? 12. इकडे पण 12च आहेत. हां, म्हणजे इथे किती येणार? 6 येणार. समजलं ना? 6. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.